नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की पूर्ण महाराष्ट्रामधून, जालना जिल्हाबरोबरच पूर्ण महाराष्ट्रामधून मागच्या 8 दिवसापासून जे फोन कॉल येत आहेत की आपण उभं राहा, आपल्याला आमचा पाठिंबा आहे, आपण माघार घेऊ नका. मी आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर करतो की आपण मोठ्या संख्येने पाठिंबा देत आहे, पण सर्वांशी फोनवर बोलणं शक्य होत नाहीये, सर्वांशी कम्युनिकेशन करणं शक्य होत नाहीये, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपला आशीर्वाद, आपली प्रेरणा अशीच माझ्यासोबत राहू द्या, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि दुसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आज मी पूर्ण जालना जिल्ह्यातील मतदारांना सांगू इच्छितो की काल हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचावा ही सुद्धा अगोदर विनंती करतो. मित्रहो, काल जालना जिल्ह्यातील सन्माननीय माजी खासदार असतील किंवा भाजपचे उमेदवार असतील यांच्या गावामध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये 500 ते 600 शिक्षक लोक जे शासनाची पगार घेतात ते या बैठकीमध्ये होते आणि त्यांना असा फतवा देण्यात आला की या संभाजीनगरमधील, या जालना जिल्ह्यामधील 6 तालुक्यामध्ये तुम्हाला फिरायचंय, जे आपले विरोधक आहे त्यांच्या घरी जायचंय, त्यांच्यासोबत एक पॉकेट आहे, एक बुकलेट आहे आणि ते बुकलेट त्यांना द्यायचंय, त्यांचा मोबाईल नंबर घ्यायचा आहे आणि त्या मोबाईल नंबरवर मग हे खासदार महोदय या ठिकाणी त्यांची माफी मागतील, त्यांना एक व्हिडिओ टाकतील की तिसऱ्यांदा सन्माननीय पंतप्रधान मोदी यांना आपल्याला या ठिकाणी पंतप्रधान करायचंय. मी या ठिकाणी सन्माननीय उमेदवाराला हेच सांगेल की बापाकडे बघून किती वेळेस पोरीला या ठिकाणी पसंत करायचं. पोरीला स्वयंपाक येत नाही, घरकाम येत नाही, भाजी पोळी करता येत नाही, या ठिकाणी सडा टाकता येत नाही, मग वडिलाकडे बघून किती दिवस ती पोरगी आम्ही नांदवायची? 25 वर्ष नांदवली. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बघून आम्ही किती वेळेस तुम्हाला मतदान द्यायचं? 25 वर्ष या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जालना जिल्हा तुम्ही मागवलाय, मागास ठरवलाय, मागं नेऊन घातलाय, जालन्याचा विकास तुम्ही रखडवलाय आणि या ठिकाणी आता तुम्ही विरोधकांच्या घरी जाणार. शिक्षकांना जे केंद्राची या ठिकाणी राज्याची पगार घेतात त्यांना या ठिकाणी तुम्ही तालुक्यात तालुक्यामध्ये घराघरामध्ये पाठवणार, त्या गोरगरीब कष्टकरी समाजाचे शेतकऱ्याचे पुन्हा नंबर घेणार, पुन्हा त्यांची माफी मागणार की मी तुमच्या घरी येऊ शकलो नाही, मी तुम्हाला भेटू शकलो नाही. हा प्रोपोगंडा आहे, हा चालू झालेला आहे आणि 9 तारखेपासून हे शिक्षक लोक आपापल्या या ठिकाणी गावामध्ये येणार आहे. यांना पकडा, यांचे व्हिडिओ काढा, इलेक्शन कमिशनला आपण ही तक्रार करू, यांचा हा डाव हाणून पडा. मित्र, या ठिकाणी हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे. बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण उभं राहतो आहे. या ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहे की मंगेश साबळे या ठिकाणी बी टीम आहे. मी तुम्हाला बजावून सांगितलंय, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलंय की हा मावळा 18 पगड जातीचा गोरगरीब कष्टकऱ्यांचा मावळा आहे. तुमच्यासाठी ते रिंगणात उतरलोय, जीव गेला तरी बेहत्तर, मात्र माघार घेणार नाही हे ठणकावून सांगितलंय. आणि म्हणून जेव्हा शरण येत नाही तेव्हा बदनाम केल्या जातं आणि ही पद्धत या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. मित्र, मी फक्त दोन गोष्टीत कमी पडू शकतो. मी आता या ठिकाणी प्रत्यक्षपणे तुमच्या भेटीपर्यंत येऊ शकत नाही. मला मतदार याद्या जरी काढायच्या ठरलं तर टरक भरून मतदान याद्या काढावं लागतील आणि या जालना जिल्ह्यातील जवळपास 1800 बूथ पर्यंत पोहोचावं लागतील. हेही माझ्याकडनं कदाचित शक्य होणार नाही, कारण तेवढं साधन संपत्ती माझ्याकडे नाही. मात्र मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही उभा आहात, तुम्ही उमेदवार आहात असं समजून या 25 वर्षाचा रखडलेला विकास, 25 वर्षाचे तरुणाचे, गोरगरीब कष्टकऱ्यांचे, 18 पगड जातीचे थांबलेले प्रश्न त्या संसदेत उचलायचे असेल, तुमच्यासाठी भांडायचं असेल, तुमच्यासाठी रस्त्यावर यायचं असेल तर आता दादा साहेब तो काळ गेला. आता 5 वर्षासाठी तुम्हाला एक नोकर हवाय, जो कान धरून तुम्ही त्याला काम सांगू शकता, तो तुमच्यापेक्षा तुमच्या एका फोनवर या ठिकाणी तुमच्याजवळ यायला हवा. आणि असा जर का माणूस तुम्हाला निवडायचा असेल, या गुलामीच्या बेड्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला बदल घडवावा लागणार आहे. आणि हा बदल घडवण्यासाठी तुम्हाला स्वतः या ठिकाणी ताकदीनिशी मेहनत करावा लागणार आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार आहे. मी या ठिकाणी सक्षम नाहीये आणि मी फक्त तुमच्यासाठी लढण्यासाठी सक्षम आहे, पण या बलाढ्य या उमेदवारांना तोंड देण्यासाठी मी सक्षम नाहीये. पण तुमच्या भरवशावर या ठिकाणी मी हा उमेदवारी अर्ज भरतोय. आणि म्हणून 18 पगड जातीला सुद्धा माझी विनंती आहे, एका जातीचा चेहरा म्हणून माझ्याकडे बघू नका. तुमच्या लेकराबाळ्यांच्या भविष्याचे प्रश्न, तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या विकासाचे प्रश्न, तुमच्या मुलांसाठी नोकरीच्या संध्या मिळण्याचे प्रश्न त्या संसदेमध्ये हा पट्ट्या उचलेल एवढीच एक गॅरंटी देतो. आणि कुठल्याही एका जातीचा चेहरा म्हणून न बघता सर्व समाजानं एकत्र येऊन 18 पगड जातीनं गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना एकत्र येऊन या ठिकाणी या लढ्याला समोर जायचंय. आणि म्हणून भाजपचे जे हे प्रोपगंडे चाललेले आहे यांना पकडा. उद्या 9 तारखेपासून ते शिक्षक लोक तुमच्या घरामध्ये दानवेंचे प्रचारक म्हणून येणार आहे, भाजपचे कार्यकर्ते म्हणून येणार आहे. त्यांना ओळखा, त्यांना तिथंच अडकून घ्या, त्यांचे व्हिडिओ बनवा आणि इलेक्शन कमिशनला आपण यांची तक्रार करू. असे बरेचसे डाव यांनी आखलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला सावध करण्यासाठी लाईव्हच्या माध्यमातून मी सांगतोय, आपण खंबीर राहा. जालना जिल्ह्यामध्ये आपलं या ठिकाणी पॉझिटिव्ह वातावरण बनलेलं आहे आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. यांना कळलेलं आहे की एक कालचं पोरग, समाजातील लढणारा पोरग, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी रस्त्यावर येणारा पोरग जर आम्हाला प्रस्थापितांना चीत देत असेल तर दिल्लीचं तख्त हादरून जाणार आहे. सन्माननीय पंतप्रधान गृहमंत्र्यांना अमित शहाना सुद्धा याची नोंद घ्यावी लागणार आहे. म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मात्र यांचे विचार आता पोरकट झालेले आहे, यांच्या विचारांना आता गंज लागलेला आहे आणि म्हणून बदल घडवण्याची वेळ आहे. सन्माननीय मुस्लिम बांधवांना विनंती आहे, दलित बांधवांना विनंती आहे, वंचित बांधवांना विनंती आहे, संपूर्ण तमाम जाती बांधवांना, मराठा समाजाला देखील विनंती आहे, बदल घडवण्याची ही वेळ आहे. आणि तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हा पर्याय या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला आहे, ही संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे, ही संधी गमावू नका. माझ्याकडे पैसा नाहीये, मी येऊन तुम्हाला भेटू शकत नाही, अशी शिक्षकांची मीटिंग घेऊन माझ्या संस्थेवरचे शिक्षक बोलवून तुम्हाला पाठवू शकत नाही, कारण कुठली संस्था माझ्याकडे नाहीये. आणि म्हणून तुम्ही प्रचारक बना, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही प्रचार करा, तुम्ही प्रसार करा. मी उमेदवार म्हणजे तुम्ही उमेदवार. तुमचं 5 वर्षाचं भवितव्य जर का उज्ज्वल नसेल, तुमच्या 5 वर्षासाठी जर का मी काम केलं नाही तर पुन्हा मला रिंगणात येऊ देऊ नका. शड्डू ठोकून आपण यांच्या विरोधात उतरलेलो आहे तर आपला अपमान या ठिकाणी होऊ देऊ नका आणि एका ताकदीनं आपण सर्वांनी काम करा, हीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.